नुकताच अभिनेता shashank ketkarने सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर करत एक पोस्ट शेअर केली. या पोस्टमध्ये तो म्हणतोय, कधी कधी आपण आपल्या शहरात फिरायला विसरतो. काल सुट्टी मिळाली म्हणून ठरवून मी आणि प्रियंका अगदी ऋद्वेकच्या वयाचं होऊन आमच्या ठाण्यात फिरलो. मी इयत्ता दहावीपर्यंत ठाण्यात होतो. शाळेत असताना मित्रांबरोबर तलाव पाळीला यायचो, राम मारुती रोडवर फिरायचो, भेळ खायचो, मिसळ खायचो. त्यानंतर होणार सूनचं अनेकदा शूटिंग इथेच केलं. काल त्या सगळ्या आठवणी पुन्हा एकदा रिव्हिजिट करता आल्या. अशी पोस्ट करत त्याने honar sun me hya gharchi या मालिकेच्या आठवणीला उजाळा दिला. अशी पोस्ट करत shashank ketkarने व्हिडिओ शेअर केला. सो तुम्हाला हा आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.